दादा, तुम्ही आजच्या खेडच्या सभेला आलात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे काय मागणी असेल?
काय नाही, फक्त आम्हाला शिवाजी आढळराव पाटील यांना तिकीट भेटावं खासदारकीचं म्हणून.
म्हणजे तिकीट मिळणार नाही अशी काही शंका आहे का काही?
शंका नाही, मिळणारच आहे, पण भेटावंच तरी.
अहो, त्यांना उमेदवारी मिळणारच आहे, तुम्ही त्यांना विजय कराल का?
100% विजय करणार.
काय तुम्ही काय सांगाल?
शिवाजीराव आढळराव पाटलांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळावं ह्यासाठी आम्ही हे सर्व भगवे वादळ घेऊन आलेलं आहे आणि 100% शिवाजीराव आढळराव पाटील हे शिरूर लोकसभेसाठी खासदार म्हणून चौथ्यांदा परत निवडून येणार आहेत, याची आम्हाला तीळ मात्र सुद्धा शंका नाही आहे.
मागच्या 5 वर्षामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे निवडून आले, काय त्यांनी विकास केला किंवा त्यांच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय?
अमोल कोल्हे निवडून आले ते आम्हाला वाटलं होतं बाबा, म्हणजे इतरांना वाटलं होतं, आम्हाला नाही, पण इतरांना वाटलं होतं हा उगवता तारा आहे, पण जो उगवला तारा आजपर्यंत तो कुठं घावला सुद्धा नाही आणि दिसला सुद्धा नाही. फक्त आता निवडणुकीचं वारं चालू झालं ना, आता कुठंतरी पावसाळ्यात जशा छत्र्या उगतात तसे ते दिसायला लागलेले आहेत पेपरला याला त्याला, पण प्रात्यक्षिक अजून ते जनतेमध्ये गेलेले नाहीयेत.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एक आक्रोश होतोय, तुम्हाला काय वाटतं, तुमची मागणी काय असेल?
मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आम्ही त्यांचे भाऊबंदाचे आणि हे त्यांना का मिळू नये, हक्काचं आहे, त्यांना ते मिळालं पाहिजे.
या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचं काम चांगलं राहिल्यामुळे पुन्हा शिवाजीरावांना खासदार करायचं आहे आणि एकनाथ शिंदे यांनी शिवाजीराव आढळराव यांना पुन्हा उमेदवारी द्यावी अशी अपेक्षा आहे. विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर मतदारसंघात कुठेही दिसलेले नाही. ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये छत्री उगवते तसे कुठेतरी कोल्हे दिसत आहेत अशी ही या लोकांची प्रतिक्रिया आहे. पाहूया आजच्या या सभेला लोकांची गर्दी कशा प्रमाणामध्ये वाढते आणि शिवाजीराव आढळराव यांना उमेदवारी मिळाल्यावर ही संपूर्ण मतदार जनता त्यांना किती मताधिक्याने निवडून देते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Rajgurunagar. Rajgurunagar या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सभेला आपण पाहतोय प्रचंड गर्दी झालेली आहे. प्रामुख्याने महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या ताई आपल्या बाळाला सभेला घेऊन आल्यात. ताई, तुमची काय मागणी असेल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे?
महिलांना चांगल्या प्रकारे न्याय मिळाला पाहिजे आणि महिलांच्या ज्या ज्या कंडिशन असेल त्या त्यांनी सॉल्व्ह कराव्या. आणि मंचर.
तुमचं गाव कुठलं? काय मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे?
जे काही कराल ते सगळं लोकांच्या भल्यासाठीच आहे, पण तरी देखील त्यांनी अजून अजून लक्ष देऊन अजून आपल्या या मंचर सारख्या छोट्याशा शहरात
शिवाजीराव आढळरावांना खासदार परत करायचं?
हो.
ताई, तुमची काय मागणी? ताई, तुम्ही काय सांगाल?
आमची तीच आहे.
काय मागणी?
आमची आमच्या फक्त आम्हाला फक्त आमचं मंचर.
तुम्ही गाव कुठलं? काय नाव?
जाधव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.